नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन या विषयात आपलं स्वागत करतो. आज आपण तण नियंत्रण कसं करावं, कोणत्या वेळी करावं, त्यामुळं आपला आंतरप्रवाही किंवा स्पर्शजन्य तणनाशकांचा खर्च कसा वाचेल, तण नियंत्रण आणि कीड नियंत्रण ह्या दोन्ही गोष्टी एकमेकाशी कशा साधर्म्य आहेत, तण नियंत्रण आणि सूक्ष्म घट निर्मिती ह्या दोन्ही गोष्टी कशा एकमेकाशी साधर्म्य करतात, ह्या विषयावर आज आपण सविस्तरपणाने चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, विषय अत्यंत नाजूक आणि अत्यंत महत्त्वाचा आहे. माझी विनंती आहे आपल्याला की हा व्हिडिओ पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त आपल्या बागायतदारांना शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडली आपली चर्चा तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये जरूर संवाद साधा. बागायतदार बंधूंनो, तण नियंत्रण आणि कीड नियंत्रण आणि कीड नियंत्रण आणि सूक्ष्म घट निर्मिती विषय थोडासा ऐकायला विचित्र आहे पण अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, बाग आपण छाटली, बागेची हलकीशी मशागत केली, बोध झाकून घेतले, शेणखत टाकून घेतली, बोध तोडून त्याच्यावर शेणखत टाकून बोध वरच्या काडीने झाकून टाकला. बागेला पाणी भरपूर दिलं, बागेला पाणी आपण भरपूर दिलं, बागेला डॉर्मेक्स लागलो, बाग फुटायला लागली. बाग ज्यावेळी फुटत असते त्यावेळी बागेत तणही वाढत असतं. पाणी मिळालं, खतं मिळाली आणि आंतरमशागत झाली, त्यामुळे तण वाढणार आहे. ध्यानात घ्या, हे तण नियंत्रण कोणत्याही परिस्थितीत बागेत तीस दिवसाच्या आत पुन्हा एकदा झालं पाहिजे. आंतरप्रवाही तणनाशक किंवा स्पर्शजन्य तणनाशकाची फवारणी देऊन. ध्यानात घ्या, हिथं तण नियंत्रण आपण चांगलं करून घेतलं म्हणजे पुन्हा बागेत तीस ते साठ दिवस होईपर्यंत बागेत आपल्याला तणनाशक मारायचं नाही. ध्यानात घ्या, उन्हाळा आहे, उन्हाळ्यात थ्रिप्स चांगला वाढतो आणि हा थ्रिप्स वाढला की तीस दिवसानंतर ते पंचेचाळीस दिवसापर्यंत जो प्रोटीन मास तयार होत असतो, प्रोटीन मास म्हणजे जो डोळा तयार होत असतो, तो डोळ्याचं पहिलं कवच खाण्याचं काम थ्रिप्स करतो, की जिथं आपली सूक्ष्मघड निर्मिती होत असते. ध्यानात घ्या, जिथं सूक्ष्मघड निर्मिती होणार आहे त्या सूक्ष्मघड निर्मितीची जागाच खाऊन टाकण्याचं काम थ्रिप्स करतो, कारण त्यावेळी कोवळा डोळा अत्यंत कोवळ्या स्थितीत असतो. जर आपण पुन्हा प्रोटीन मास तयार होत असताना थ्रिप्सचं नियंत्रण करण्यासाठी फवारण्या केल्या त्यावेळी जर खाली तण नसेल तर आपल्याला थ्रिप्सचं कंट्रोल मिळेल, परंतु अपेक्षित कंट्रोल जर मिळालं नाही तर मात्र तो थ्रिप्स पुन्हा बागेत जो प्रोटीन मास तयार व्हायला लागलाय तो खाऊन टाकेल. शेंड्याची वाढ चालली चांगलेली आहे ती खाऊन टाकेल. यासाठी तीस दिवसानंतर म्हणजे पंचवीस दिवसापर्यंत तण नियंत्रण करा. तिथून पुढे जे तण वाढते ते वाढू द्या. साठ दिवसापर्यंत वर ज्यावेळी आपण औषधाची फवारणी थ्रिप्सची करू त्यावेळी थ्रिप्स खाली पडेल आणि खालच्या गवतावर तो थ्रिप्स वाढेल. त्याला कोणतं तरी क्लोरोफिल खायला मिळाले की त्याचा भूक भागते. ध्यानात घ्या. साठ दिवसानंतर मात्र आपल्याला तण नियंत्रण चांगलं करायचं आहे. पुन्हा आपल्याला ते पाने किंवा शेंडे खाऊ नयेत म्हणून पुन्हा आपण एकदा तणनाशक बागेला द्यायचं आहे. म्हणजे गवत हे आपण थ्रिप्ससाठी एक त्याला खाण्यासाठी एक जागा करून दिली. खाली थ्रिप्स खाल्ल्यामुळं वर जाऊन जो प्रोटीन मास तयार व्हायला लागलाय तिथं जी सूक्ष्म घड निर्मिती होणार आहे त्याला अडथळा करणार नाही. या दोन्ही गोष्टी ह्या तण नियंत्रणात आपल्याला बरोबररित्या बसवायच्या आहेत. म्हणजे बागेचं पहिल्या पंचवीस दिवसापर्यंत तण नियंत्रण चांगलं करून घ्या. तीस ते साठ दिवसापर्यंत बागेत तण नियंत्रण अजिबात करू नका. जेवढं वाढते ते वाढू द्या. दुसरी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट इथं, ज्यावेळी तीस ते साठ दिवसांच्या दरम्यान तण वाढत असतात त्यावेळी ते नायट्रोजन एक्सेस झालेलं सुद्धा शोषून घेत असतात. त्यामुळं अनावश्यक होणारी बागेची वाढ सुद्धा तिथं थांबली जाते, जेणेकरून एक्सेस झालेला जो नायट्रोजन आहे तो नायट्रोजन सुद्धा संपवण्याचं काम खाली तण करत असतात. मुद्दे समजून घ्या. आपण तणनाशक ह्या विषयावर बोलतोय. आपण तणनाशकाच्या दृष्टिकोनातून थ्रिप्स कंट्रोल करतोय, ह्यातूनच आपण नायट्रोजन कंट्रोल करतोय आणि त्यातून आपण सूक्ष्म घड निर्मिती करून घेतोय. ह्या सगळ्या बाबी ह्या सूक्ष्म घड निर्मितीशी अत्यंत साम्य असलेल्या आहेत. नुसतं युरॅसिल सिक्स बी मारला म्हणजे बागेला माल आला असा होत नाही आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा बागेतल्या अत्यंत नियंत्रणात आणि ध्यान देऊन करणं गरजेचं आहे. बागायतदार बंधूंनो, काम एक काम आहे आणि बागेत प्रॉपर काम करण्याचा प्रयत्न करा, तेही काम कमीत कमी खर्चात झालं. बागायतदार बंधूंनो, आपण अनेक वेगवेगळ्या विषयावर संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. आपण ह्या सगळ्या गोष्टी पर्सनली बागायतदारांना ॲपच्या माध्यमातून देण्याचाही प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे आपल्याला की ॲप घ्या. आपले जे प्रॉडक्ट्स आहेत ते आपल्या शेजारच्या दुकानात विकत मिळतात. तिथं आपण अत्यंत दर्जेदार प्रॉडक्ट देण्याचा प्रयत्न केला आहे, तेही कमी दरात देण्याचा प्रयत्न केला आहे.
पण एक पुढच्या वर्षी सुद्धा बागायतदारांना अत्यंत चांगले दिवस आहेत हे लक्षात घ्या. कारण ज्या बागायतदारांनी बागा काढल्या त्यांच्या बागा काय पुढल्या वर्षी मालाला येत नाही आहेत. जरी पुढल्या वर्षी बागायतदारांना सगळ्यांना माल चांगली आली तरी सुद्धा ती अत्यंत चांगल्या दराने विकली जातील हे नक्की मी तुम्हाला सांगतो. त्यामुळं खर्च अजिबात न वाढवता उत्पादन खर्च कमी करून नफा कसा वाढेल या दृष्टिकोनात आपण वर्षभर चर्चा करून संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. ॲपच्या शेतकऱ्यांसाठी आपण दर दहा दिवसाला मीटिंग घेतोय, त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण बागायतदारांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे की खरोखर सगळ्यांना चॅनल शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.